इतर खाद्य चारतो त्यावेळेस आम्ही आमचं मस्टडीचं प्रमाण भरपूर होतं. आता हे तुमचं खाद्य रेग्युलर चालू ठेवल्यापासून मस्टडीचं प्रमाण आमच्यात एकदाही झालं नाही. माझं नाव बाळासाहेब नामदेव भोसले, मुक्काम पोस्ट हुन्नूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मी एक वीस पंचवीस वर्ष झालं हा दूध व्यवसाय करतो. ह्याच्या अगोदर मी इतर अदर कंपनीचं गोळी चारू गोळी पेन चारत होतो. एक चार चार वर्ष झाले तुमच्या कन्हैय्या डायमंडची पेन मी कंपल्सरी चारतो आणि त्याच्यापासून मला भरपूर फायदा झाला आहे. ते खाद्य चालू झाल्यापासून आमचं डेली दूध सरासरी एक दहा लिटरनं वाढलं, एका वेळेचं दहा लिटर दूध वाढलं आहे. आणि फॅट, एस एन एफ हे सगळ्या गोष्टी त्याला अनुसरून आहेत. एस एन एफ इतर खाद्यापेक्षा तीन चार पॉईंटने वाढले. गायांच्या तब्येती बिलकुल म्हणजे चांगले आहेत. रिपीटेचं प्रमाण कमी आहे किंवा शेण अगोदर खाद्य वापरल्या वापरत त्यावेळेस आमचं शेण पातळ येत होतं. आता तुमचं खाद्य वापरायला चालू झाल्यापासून आमचं शेण एकदम घट्ट पवटी असं हातानं भरण्यासारखी येते. पचनक्रिया चांगली आहे. त्याच्या दुसरा मुद्दाचा पॉईंट म्हणजे इतर खाद्य चालते त्यावेळेस आम्ही आमचं मस्टडीचं प्रमाण भरपूर होतं. आता हे तुमचं खाद्य रेग्युलर चालू ठेवल्यापासून मस्टडीचं प्रमाण आमच्यात एकदाही झालं नाही. क्वालिटी एकसारखी येते, तुमच्या खाद्यात बिलकुल बदल होत नाही. इतर जे पशुखाद्य घेते त्यात थोडाफार बदल होत आहे. कन्हैय्या डायमंडची माहिती असंच म्हणजे आम्ही शेतकऱ्याच्या तोंडून ऐकली. हां, रफिक सरने सुरुवातीला डेअरीवरती आले, नंतर आमचा गोटा वगैरे येऊन बघून त्याने आम्हाला हे चारा ते चारा असं सांगून गेले. नाही इतर पशुखाद्य माहिती सांगत पण नाहीत आणि मी इतर कोणाला म्हणजे खाद्यच वापरत नसल्यामुळे त्यांना आम्ही बोलत पण नाही. आम्ही एकदा विश्वास बसला त्या खाद्यावर आम्हाला म्हणजे चांगलं कायमस्वरूपी असं वापरावं वाटतं. नाही आम्ही काय हे खाद्य चांगलं आहे. आम्ही जवळजवळ बऱ्याच लोकांना जवळजवळ ऐंशी टक्के लोकांना आमच्या डेअरीवर आम्ही हेच खाद्य वापरावं सांगतो. आम्ही बऱ्याच लोकांना म्हणजे असं म्हणण्यापेक्षा त्यांनी वापरून त्यांनीच आम्हाला सांगते, तुम्ही सांगितलं चांगल्या प्रकारे खाद्य आहे आमचं, म्हणजे दूध वाढलं, फॅट वाढलं, एस एन एफ वाढलं, आजार व्हायचं प्रमाण कमी झालं, असं त्यांनी म्हणजे आम्हाला हे केलं, बोलून दाखवलं त्यांनी.